हे पण छान आहे. नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर कोकणची माहेरवाशीण. तर मी आज आलेली आहे ठाणा सीकेपी हॉलला, जिथे नेहमीच एक्झिबिशन भरत असतात. तर आजही म्हणजे आज तारीख आहे 21, 21, 22, 23 असे 3 दिवस हे एक्झिबिशन भरवलं गेलेलं आहे सीकेपी हॉलला घे भरारीचं गुढीपाडव्यानिमित्त. आणि चला आता आपण आतमध्ये जाऊया, एंट्री करूया. एंट्री फ्रीच आहे, तिथे कुठलाही चार्ज नाही आहे. आणि पाहूया आपल्याला काय काय पाहायला मिळतंय ते.
हॅलो, मी जयश्री महाडिक. माझं अथर्व सिनेमॅटिक प्रोडक्शन नावाचं photography, 3D animation, VFX services आम्ही प्रोव्हाइड करतो. प्रोडक्ट रील पण बनवतो आणि घे भरारीचे मुंबई ठाण्याचे जेवढे एक्झिबिशन्स असतात तिथे आम्ही फोटो बूथचा असा स्टॉल लावतो, जेणेकरून आमचं फोटो बूथ होतो आणि मग लोकांना आमचं ॲडव्हर्टिजमेंट कळतं की आम्ही काय काय सर्व्हिसेस करतो. मी आणि माझा मुलगा अथर्व महाडिक आम्ही ह्या प्रोडक्ट रील किंवा फोटोग्राफी, इव्हेंट फोटोग्राफी आणि सिनेमॅटोग्राफी करतो आणि घे भरारीमध्येच असतो आम्ही. नक्की कनेक्ट व्हा. ठाणे CKPमध्ये आता घे भरारीचं आजपासून एक्झिबिशन चालू झालेलं आहे. 11 ते 9, खारकर आळी, ठाणेवेस्ट.
तर आपण बघा जस्ट एंट्री केलेली आहे सीकेपी हॉलला आणि तुम्ही बघू शकताय की गर्दी कशी हळूहळू वाढत चाललेली आहे. तर जिथे स्टॉल मला असे थोडंसं जरासं गर्दी कमी दिसते, मी तिथं तो स्टॉल कवर करायचा नक्कीच प्रयत्न करेन.
बोला.
नमस्कार, मी सोनाली बाणे. नाविन्यास पैठणी स्टुडिओ हा आमचा ब्रँड आहे आणि आमच्या ब्रँडची ही खासियत आहे की आपलं सगळं सेलिब्रिटी ब्रँड आहे. त्याच्यामुळे दरवेळेला आपल्याकडे काही ना काही नवीन प्रोडक्ट्स असे पैठणीमधले अपडेटेड होत असतात. गुडीपाडवा स्पेशल काय आहे, तर आपल्याकडे खूप खूप ऑफर्स आहेत, ज्याच्यामध्ये की कोणतीही साडी घेतली तर तुम्हाला 10% ऑफ आहे. त्याच्यानंतर तुम्ही 10,000च्या वरती खरेदी करताय तरी पण तुम्हाला छान 15% डिस्काउंट आहे इथे स्टॉलवर आल्यानंतर. त्याचबरोबर आपली स्पेशल ऑर्डर ही आहे गुढीपाडव्यासाठी की आपल्याकडचं पैठणी तोरण आणि पैठणी गुढी वस्त्र हे जेव्हा तुम्ही एकत्र घेताय तेव्हा आमच्याकडचं एक जय महाराष्ट्राचं ब्रोच आहे, ते तुम्हाला ॲब्सोल्युटली फ्री आहे. आपले हे जे प्रोडक्ट आहेत हे परदेशातही जातात. अगदीच आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांना आपला पैठणी फेटा आणि पैठणी शेला आपला गेला होता गेल्याच 2024मध्ये 5 ऑक्टोबर रोजी. त्याचबरोबर आत्ता येणाऱ्या गुढीपाडव्यासाठी सेम फेटा आणि शेला आपला जातोय मॉरिशसच्या पंतप्रधानांसाठी. त्याचबरोबर बेल्जियमची क्वीन जी आहे तिच्यासाठी आपला पैठणी दुपट्टा गेलेला आहे. सो असे खूप छान छान कलेक्शन आपल्याकडच्या लोकांना आवडतात आणि ते त्या त्या व्यक्तींपर्यंत पोहोचतं आहे. तो तुम्ही या, आमचा स्टॉल आहे स्टेजवरती पहिल्या मजल्यावरती AC हॉलमध्ये. सो तुम्ही या आणि आमचं जे कलेक्शन आहे ते तुम्ही बघू शकता. अगदी किड्सवेअर, मेन्सवेअर, पैठणी टोप्या, त्याच्यावरती पण ऑफर आहे. खण टोपी किंवा पैठणी टोपी 3 घेतल्यानंतर तुम्हाला एक टोपी फ्री आहे ॲब्सोल्युटली. पैठणीमध्ये मोजडीज आहेत. त्याच्यानंतर सोनाली कुलकर्णी यांचं साड्यांचं कलेक्शन आहे, शिल्पा शेट्टीची साडी आहे.
तर एक बघायला भेटेल का आम्हाला?
त्याचबरोबर नक्कीच पहिलीच साडी ती आहे,
ही कुणी घातली होती?
ही शिल्पा शेट्टी यांनी नेसली होती गणपतीसाठी आणि ही बनारसी पैठणी आहे आणि याची किंमत आहे 3850 रुपये. त्याच्यानंतर सोनाली कुलकर्णी यांची जी साडी आहे ती पण दाखवते, याची किंमत आहे 3200 रुपये. आणि तुम्ही जर आपलं इन्स्टा पेज फॉलो कराच म्हणजे त्याच्यावरती हे सगळे तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज बघायला मिळतील. आणि खूप सुंदर असं आपलं हे कलेक्शन आहे की अगदी लाईट वेट आणि त्याचबरोबर हँडलूम पैठण्यांसाठी तुम्हाला आमच्याकडे पैठणी भिशीसुद्धा करता येऊ शकते. तुम्हाला थोडं काही इंडो वेस्टर्न बघायचं असेल तर आम्ही हे असे कस्टमाइज पैठणी जॅकेट्स तयार करून देतो, ब्लेझर जे आहेत ते. त्याचबरोबर असे लहान मुलांचे किड्सवेअर आहेत की ते सुद्धा तुम्ही आपल्याकडून घेऊन जाऊ शकता. पैठणी जॅकेट्स आहेत. त्याच्यानंतर आपण असे जेंट्सचे सुद्धा जॅकेट्स तयार करतो तुम्हाला आणि तुमच्या आवडीच्या कपड्यांनुसार तुम्हाला हे आपल्याकडनं करून मिळतील. तुम्ही बघू शकता खूप सारं कलेक्शन बघा इथे वेगवेगळ्या प्रकारचं आहे जॅकेटचं. त्याचबरोबर आपण गाऊनमध्ये सुद्धा पैठणीचे असे वेगवेगळे गाऊनसुद्धा करून देतो. त्याच्यामध्ये तुम्ही बघाल तर इथे पण असे दोन छान वेगळे युनिक असे आपले गाऊन लावलेले आहेत. सो खूप वेगवेगळं असं, सॉरी, आमचा स्टॉल आहे स्टेजवरती, पहिल्या मजल्यावरती स्टेजवरती आलात तर आमचा हा इथे दुसरा स्टॉल आहे आणि तो खास पैठणीसाठीचा आहे.
स्टॉल नंबर पण सांगा. Stall number.
येस, सो नक्की व्हिजिट करा. Thank you.
हां, खूप सुंदर साडी आहे ही. आणि ह्याची प्राइस काय बोललीस? 4500. त्याच्यामध्येच ना? ही 2800. अच्छा, ठीक आहे. त्यानंतर बघा, या अशा प्रिंटेड साड्या पण आहेत. आणि ह्या साधारणतः कोणत्या रेंजमध्ये आहेत? 1300, 1500, 1700च्या रेंजमध्ये. ओके.
नमस्कार, मी Rashmi Joshi, brand owner of Fabriculture by Rashmi Joshi. आम्ही इथे आत्ता घे भरारीच्या एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. 21, 22, 23 MARCH गुढीपाडव्याच्या याच्यामुळे आम्ही इथे स्पेशल सीकेपी हाॅल ठाणे येथे आलेलो आहोत आणि त्याच्याकरता आम्ही स्वतः महेश्वरी साड्यांचे मॅन्युफॅक्चरर आहोत आणि मी खूप सारं महेश्वरी साड्यांचे नवीन नवीन डिझाईन आणि कलेक्शन तुमच्याकरता घेऊन आहे. त्याच्यातल्या काही साड्यांचं मी तुम्हाला दाखवते. जसं ही आहे, एकदम नवीन पॅटर्नच्या साडीज आहेत, पूर्ण सिल्वर जरीमध्ये, सिल्वर बुटीमध्ये. हा असा पदर येईल साडीचा, हा पूर्ण खूप सुंदर बुटी आहे. आमचा नेहमी प्रयत्न असतो की तुमच्यापर्यंत नवीन नवीन डिझाईन, नवीन पॅटर्न्समध्ये तुमच्यापर्यंत पोचवावं. आम्ही कस्टमाइज पण करतो. हे पहा, एक हा पॅटर्न आणलेला आहे. याच्यामध्ये सुद्धा बॉर्डरचं पॅटर्न एकदम वेगळं आहे, बुटी वेगळ्या पॅटर्नच्या येतील तुम्हाला आणि हा पदर, आणि जसा पदर येईल तसंच ब्लाऊज पीस येईल तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये. हे सगळे माझे नवीन कलेक्शन आहे पूर्ण. हे पहा, हा एक प्रकार आहे, खूप सुंदर रेशम आणखीन जरी याचं कॉम्बिनेशन बनवलंय आम्ही. याच्यामध्ये पण खूप सारे कलर्स, वेगळे वेगळे कलर कॉम्बिनेशन्स आहेत. याच्यातले काही कलर्स मी तुम्हाला दाखवून राहिले, आणखीन खूप सारे आहेत, तर ते बघायचं असेल तर नक्की या घे भरारीच्या प्रदर्शनामध्ये.
नंबर शेअर करायचे तर करा.
हां, माझा स्वतःचा मोबाईल नंबर पण आहे 9425056803. या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. मी कुरिअर पण करते.
आणि इथला स्टॉल नंबर
आणि इथला स्टॉल नंबर आहे 23, स्टॉल नंबर 23. हे असे खूप सारे वेगळे डिझाईन्स आहेत, आणखीन प्रकार आहेत, प्लेनमध्ये पण आहेत, बुटीमध्ये वेगळ्या वेगळ्या आहेत. बाग प्रिंटचं पण आम्ही आणतो. बाग प्रिंट प्युअर कॉटनमध्ये ड्रेस मटेरियल, साडीज असं सगळं असतं. गुडीपाडवा स्पेशलमध्ये खूप साऱ्या साड्या घेऊन आले, तर नक्की या आणि खूप सारी खरेदी करा. स्टॉल नंबर 23, 21, 22, 23, सीकेपी हाॅल, ठाणे येथे. नमस्कार.
माझं नाव सायली आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे अनलिश्ड इंडिया. आम्ही आलो आहे सीकेपी हॉल्स ठाणे इथे आमचे पेट ॲक्सेसरीजचं कलेक्शन घेऊन. सो गुढीपाडव्यासाठी स्पेशल आपल्याकडे खणाचे बंदानाज आहेत, बोज आहेत आणि हो, ह्याला लावलं पण आहे. आणि असे अनेक क्वर्की प्रिंट्स आहेत. टॉईजमध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत दोन्ही कॅट्स आणि डॉग्ससाठी.
आणि हे काय? अरे हे तर कोर्ट
हे शुभलाभ हँगिंग्स आहेत. हे मॅग्नेटिक कोस्टर्स आहेत पेट थीम.
बरं, यांची काय प्राइस आहे साधारण?
ह्याचे 200 to 300च्या रेंजमध्ये आहेत.
हे कशासाठी आहे?
हे कॅट टॉयज आहेत.
बघू ना जरा. कितीला आहे ते?
हे 400, 500 अशी रेंज आहे.
स्टॉल नंबर सांग.
स्टॉल नंबर आमचा फर्स्ट फ्लोअरवर आहे. सो आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट द्या.
हॅलो, हाय, माझं नाव गंधाली आठवले. मी पुण्यावरनं आली आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे चैतन्य क्रिएशन्स. गेली 8-9 वर्ष चैतन्य क्रिएशन्स हँडलूम साड्यांमध्ये सातत्याने काम करते आणि आम्ही घे भरारीबरोबर गेली 5 वर्ष कंटिन्यू एक्झिबिशन्स करतो आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहे हँडलूममध्ये भरपूर साड्यांची व्हरायटी. तुम्ही बघू शकता, आमच्याकडे 950 रुपयापासनं 3400 रुपयापर्यंत भरपूर व्हरायटी अवेलेबल आहे. या सगळ्या साड्या तुम्ही होमवॉश करू शकता, याला स्टार्च किंवा ड्रायक्लीनची गरज लागत नाही आणि या साड्या तुम्हाला उंचीला आणि घेराला पूर्ण आहेत. माझ्याकडे तुम्हाला बघायला मिळेल खादी कॉटनमध्ये. या साड्या सगळ्या हलक्या आहेत एकदम, विथ ब्लाऊज पीस 6.5 मीटर साडी आहे. त्याच्यानंतर तुम्हाला थोडं सिम्पल आणि सोबर फक्त प्लेन साडी आणि विथ काठ हवं असेल तर तुम्ही या साड्या वर्षभर ऑफिस वेअरला किंवा छोट्या मोठ्या सणासमारंभासाठी सुद्धा घालू शकता. हल्ली सध्या मलची फार ट्रेंडिंग आहे साडी ही, तर ही पॅचवर्कमध्ये आम्ही करून घेतली आहे. याच्यामध्ये तुम्हाला पॉलिस्टर वगैरे काही मिक्स नसतं. ही साडी तुम्हाला प्रॉपर मलमध्ये मिळते. ही आमच्याकडे अशा white colour with black border खूप सुंदर खादी कॉटनमध्ये आहे. ह्याची 1500. आणि ही जामदानी आमची खासियत आहे. या साडीला ब्लाऊज पीस येत नाही, पण साडी फुगणार नाही. हे बघा, ही ऑल ओव्हर साडी अशी दिसेल तुम्हाला. या साड्या तुम्हाला सगळ्या एजला, म्हणजे कोणीही अगदी यंग मुलगी असेल तरी आणि 80-90 वर्षाच्या आजी असतील तरी तुम्ही बघू शकता. आमच्याकडे आम्ही भरपूर व्हरायटी आणतो हँडलूममध्ये. ही आसाम खादी आहे, याची किंमत आहे 2300 रुपये आणि साड्या एकदम सटल आणि छान सोबर आहेत. तुम्हाला नेसायला या साड्यांना वेळसुद्धा लागत नाही. या सगळ्या साड्या तुम्हाला ऑर्डर करायच्या असतील तर मी माझा मोबाईल नंबर सांगते, 9975264417. तुम्ही या नंबरवर या साड्या ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. मला साडीचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही पाठवू शकता. Thank you so much.
इथला स्टॉल नंबर पण सांगा ना.
मी सीकेपी हॉलला आत्ता स्टॉल नंबर बी आहे माझा, पहिल्या मजल्यावर स्टेजवर स्टॉल आहे. Thank you ma'am.
Hello, माझं नाव पूर्वी मेहता आहे आणि ब्रँडचं नाव आहे मोडाज. आमची शॉप आहे दादरला. आम्ही इकडे घेऊन आलो तुमच्यासमोर टेम्पल ज्वेलरीमध्ये तुम्ही बघू शकतात. कॉईन नेकलेस आहेत, सगळे टेम्पल आहेत, कमळाचे आहेत खूप डिझाईन्स, लक्ष्मी आहेत. ह्याच्यामध्ये इकडे ट्रेंडिंगमध्ये इनविजिबल चेन्स आणलेत आम्ही, खूप ट्रेंडिंग आहे आता. मदर ऑफ पर्लमध्ये तुम्ही बघू शकतात.
खूप व्हेरायटी आहे. तेराकोटामध्ये आहे खूप डिझाईन्स तुम्ही बघू शकतात. हां, ते सगळं तेराकोटा आहे.
आणि यांची रेंज काय?
स्टार्टिंग 300 पासून आहे मॅम. आणि आमच्याकडे समोर तुम्ही बघू शकतात इयरिंग्ज आहेत, 100 रुपयापासून स्टार्टिंग आहेत तेराकोटाची इयरिंग्स. आणि इकडे तुम्ही बघू शकता जर्मन सिल्वर आणि ब्रासमध्ये आहे. ह्याची प्राईस 199 पासून स्टार्टिंग आहे. फॅन्सी कडे आहेत, इंस्टाग्राम ट्रेंडी आपल्याकडे, अँटी टार्निश के फिंगर रिंग्ज आहेत, 200 पासून स्टार्टिंग आहेत.
आणि हे
माळा आहे टेम्पल ज्वेलरीचे, असे रजवाडी नेकलेसेस आहेत, चेन पेंडनमध्ये आहेत. खूप काही व्हेरायटी आहे. स्टॉल नंबर 3 आहे, फर्स्ट फ्लोअरला, सीकेपी हाॅल, 21, 22, 23, सकाळी 11 ते 9. व्हिजिट करा. Thank you.
हाय, माझं नाव स्वप्नील आंबेकर आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे we handcraft, जिथे आपण बनवतो handmade skin care, hair care products, bath essential products. आपले मेन प्रोडक्ट्स आहेत कुमकुमादी ऑइल, व्हिटॅमिन सी सिरम आहे. नंतर शॅम्पूमध्ये आपल्याकडे राईस वॉटर शॅम्पू आहे, मेथीचा हेअर मास्क आहे, डॅन्ड्रफ आणि हेअरफॉलसाठी खूप छान आहे. त्यानंतर फेस पॅक, फेस स्क्रब्स हे सगळे प्रोडक्ट्स आहेत.
फेस पॅक कुठे आहे?
फेस पॅक्स आहेत आपल्याकडे, 4 प्रकारचे फेस पॅक्स आहेत, मिक्स फ्रूट, रोज कॅलेमाइन, हल्दी चंदन आणि राईस प्रोटीन. आणि किड्ससाठी छानसे सोप्स आहेत, प्लस लिप बाम आहे, टिंटेड लिप बाम्स आहेत, बॉडी वॉश आहे, व्हिपक्रीम सोप्स आहेत. सो हे सगळे सोप्स आणि एव्हरीथिंग. आपला स्टॉल नंबर आहे 7, CKP hall, first floor. Thank you.
ही बघा, ही तुम्ही लावलेली बघतायच आहे गुढी आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर्स भरपूर भेटून जाईल आणि 550 पासून स्टार्टिंग आहे. ही पण का? ही 350 ही? ओके, 550 आणि 350च्या रेंजमध्ये तुम्हाला इथं गुडीपाडवा गुढी भेटेल. आणि त्यानंतर हे बघा, असे छोट छोट्या म्हणजे लहान मुलांचे सुद्धा तुम्हाला छानपैकी असे बघा किती अगदी 1 वर्षा बाळाचे सुद्धा तुम्हाला या गुढीपाडव्यासाठी छान छान असे ड्रेसेस अवेलेबल होतील. वन पीस कितीला आहे? 1200. 1200 ना? आणि साईज भेटून जाईल म्हणजे अगदी ट्रिपल एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंत. बघा, ही त्या ताईंनी पण मग घालून दाखवलेला आहे. असं एकदम कॉटनचा असा वन पीस आहे.
कुठे ग? तिकडे तिकडे. अच्छा,
वन पीस विथ जॅकेट वगैरे ते सुद्धा आहे.
त्यांची पण प्राइस 1200च आहे.
नाही, त्या जी जॅकेटवाले आहेत ना, ते सगळे 1500चे आहेत.
1500 with jacket.
हां, विथ जॅकेट.
हां, आणि जर जॅकेट नको असेल तर 1200.
हां.
हा ना? ओके. स्टॉल नंबर काय आहे?
14.
14. 14 नंबरचा स्टॉल नंबर आहे. थांब. आणि हे बघा, हा वन पीस खूपच छान आहे. आता गरमीमध्ये एकदम परफेक्ट आहे. तर हा जर तुम्हाला आवडला असेल तर 14 नंबरच्या स्टॉलला व्हिजिट करा. कसे आहेत बॅग?
वेगवेगळे आहेत, 220 पासून आहेत.
220.
या 220ला आहेत.
हां.
नंतर वेगवेगळे आहेत. नंतर त्या बीच बॅग्स आहेत. नंतर त्या डफल बॅग्स आहेत.
पण इकडचे आता सध्या आपण इकडचंच बघूया. ह्या कशा आहेत?
त्या वेगवेगळ्या आहेत, 600 पासून 2000पर्यंत.
600 ते 2000च्या रेंजमध्ये आहे. ही पोटली पण आहे अशी पण. ह्याच्यामध्ये कलर्स आहेत, कलर्स आहेत. हे बघा, छान छान अशा पर्सेस तुम्हाला पाहायला भेटते.
सर्वात हॉट सेलिंग आहे.
हे काय म्हणताय?
हे असे आहे.
ओके, रेग्युलरसाठी खूप मस्त आहे.
अगदी अगदी खूपच जातात.
कशी आहे ही?
या पण आहे.
ओ, तुम्ही स्वतः घेतल्या.
525ची आहे.
525. आणि ही?
ह्या क्रॉसबॉडी, हे पुरुष बायका दोघंही वापरू शकतात.
हां.
This is for 695.
695. Okay. Stall number काय आहे आपला?
13.
13. 13 नंबरचा स्टॉल नंबर आहे बघा यांचा. विविध प्रकारच्या बॅग्स, छोट्या मोठ्या पर्सेस तुम्हाला इथे पाहायला भेटतील.
त्याच्यात एवढे कलर्स आहेत.
तो शॉर्ट जो आहे तो 950चा आहे, लॉंग जो आहे तो 2000. अँटी टॅनिशमध्ये हे डेली वेअर
आणि शाईन पण चांगली राहिली.
जाऊ दे, चल ठीक आहे, चल ओके, थांबते थांबते, ठीक आहे, येईल नंतर तेव्हा नीट करतो.
कितीला आहे फ्रॉक? 800 रुपये. किती वर्षाच्या मुलीला येईल? जरा असं कर बघू, किती वर्षाच्या मुलीपर्यंत आहे?
6 महिन्यापासून चालू होते ते 7 वर्षापर्यंत आहे.
म्हणजे तुमच्याकडे किती वर्षा मुलीपर्यंतचे फ्रॉक्स आहेत?
7 वर्षापर्यंत.
7 वर्षापर्यंत.
हा, किती?
तो पण 24 साईज कुठलाही घ्या कॉटन मध्ये 800.
कितीला आहे ते? एक्सक्यूज मी, कितीला आहे ते तुम्ही आता घातलंय?
हे 500, हे 500चे पेअर आहेत.
हां,
सगळे कम्प्लिटली हँडक्राफ्टेड आहे.
ओके.
आमच्याकडे असे क्लिप्स पण आहे, बघा, हे मी घातले.
हां हां. आणि जे लटकवलंय काय म्हणतात त्याला?
हे चेन्स आहे.
अच्छा,
हेयर चेन्स है, इनको आप ऐसे भी पहन सकते हो, कान के पीछे ऐसे बाल पे लगा के एज अ इयरिंग, और ऐसे भी पहन सकते हो जैसे डमी को लगाया हुआ है। ये देखिए,
येस.
ये देखिए ऐसे हाफ पोनी में वगैरह। ये देखिए, ये हेयर ब्रोचेज है, ये भी पूरा हैंडमेड है, पूरा वर्क है पीछे, एकदम कम से कम बाल में भी आ सकता है और आपके कोई भी हेयर स्टाइल में यूज़ कर सकते हो, जूड़े में यूज़ करो, खुले बाल में यूज़ करो।
ओके.
कम्प्लीटली हैंडमेड है, सगळे हँडमेड क्लिप्स आहे.
Coaster, key holder.
Serving trays कशा आहेत, म्हणजे काय रेंजमध्ये आहेत?
500, 600, 700.
500, 600, 700च्या रेंजमध्ये आहेत आणि डिझाईन्स तुम्हाला हव्या तेवढ्या भेटणार आहेत. हे बघा किती डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये छानपैकी. अगदी आता पाहुणे आले तर आपल्याकडे हां हे पण आहे. हे कसं?
टी कोस्टर 750ला.
750 रुपये पूर्ण ना? पूर्ण. हां, तर आता सणवारीचे दिवस आहेत, आपल्याकडे पाहुणे येतात, की होल्डर पण आहे. तर मेन आणि पाहुणे आल्यावर आपल्याकडे जुनाट पुन्हा ट्रे आपण बाहेर काढतो, त्यापेक्षा हे असे छान छान ट्रेस तुम्हाला फक्त 500, 600, 700च्या रेंजमध्ये आहेत. स्टॉल नंबर यांचा 35 नंबर स्टॉल नंबर आहे बघा. जर तुम्हाला हे ट्रेज असे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हवे असतील तर 35 स्टॉल नंबरला नक्की विजिट करा. मस्त आहे. जरा हे असं दाखव ना.
मग सगळेच वन पीस 1600च्या रेंजमध्ये आहेत की वेगवेगळी प्राईस आहे?
स्टार्टिंग 1200पासून आहेत आपल्याकडे, 1200, 1450, स्मॉलपासून ते 3XL पर्यंत साईजेस आहे.
स्टार्टिंग 1200 पासून आहे. छान आहे. आणि याची जरा बॅक साईड आतला अस्तर बघू दे मला.
अस्तर पण लावलेलं आहे
खोल आणि छान अस्तर आहे बघा अगदी.
आणि प्लस मार्जिन पण आहे 2-2 इंचाची.
ओके, हां, म्हणजे आपण कमी जास्त करू शकतो, बरोबर. तर 1200 पासून ते 1600 पर्यंतचा आहे. आणि नाव काय आहे? काय?
श्वेतपर्ण स्टुडिओ.
श्वेता पर्ण.
श्वेतपर्ण.
श्वेता पर्ण पुण्यावरून आले का?
हो.
अच्छा, स्टॉल नंबर काय आहे? स्टॉल नंबर काय दिला आहे तुम्हाला?
41.
41. 41 स्टॉल नंबर आहे बघा. आणि या वन पीस व्यतिरिक्त अजून काय आहे?
शॉर्ट टॉप आहे.
शॉर्ट टॉप पण आहेत. पण मला हा वन पीस खूप आवडला, खूप छान, मस्त कॉटन आहे.
सगळं करतो आणि लाईक हे लाईक प्रॉपरली हँडवर्क मेडेड आहे आणि लाईक प्रिंटिंगमध्ये पण आहे. आमची स्क्रीनिंगमध्ये प्रिंटिंग वगैरे होते.
हे कसे?
हे 650ला आहे आणि हे 1300ला आहे.
650.
याच्यामध्ये वेगळे वेगळे पॅटर्न्स पण आहेत, वरती वगैरे पण आहेत हे वेगळे वेगळे पॅटर्न्स. आणि मेन्सचा
हा कसा आहे? 1500 रुपये. छान आहे. हे काय आहे? 1100 रुपये. ओके. तसे छोटे छोटे टॉप तुम्हाला जर हवे असतील. तुमचा स्टॉल नंबर काय आहे?
8. तर हा स्टॉल नंबर आहे. तर तुम्हाला असे हे बघा, हे मस्त असं काय म्हणताय, हां तेच सांगते मी की शॉर्ट टॉपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिझाईन्स, स्कर्ट्स तुम्हाला भेटून जातील.
वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आम्ही स्वतः डिझाईन.
तर पाहिलं तुम्ही सीकेपी हाॅलमध्ये लागलेलं आहे गुडीपाडवा स्पेशल निमित्त घे भरारी हे एक्झिबिशन 21, 22, 23 असं 3 दिवस चालू झालेलं आहे. तर नक्की व्हिजिट करा. 2 फ्लोअर आहेत, 2 मजले, म्हणजे पहिल्या फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला असं एवढं मोठं हे एक्झिबिशन लागलेलं आहे. मी खालचंच कवर केलं, वरचं केलं नाही, कारण सध्या माझी तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे मला वरचं कवर करायला नाही भेटलं. त्यामुळे तुम्हाला सांगितलं मी फक्त की एवढं छान छान आहे, तर वरती पण अजून खूपच छान छान तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तर नक्की व्हिजिट करा. चला, हा व्हिडिओ इथेच संपवते आहे. इथे खाली पार्किंगची पण सोय आहे, काही प्रॉब्लेम नाही पार्किंगला. मी माझी गाडी स्वतः इथं पार्क केलेली आहे. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.